नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला स्टेनलेस स्टीलच्या रेलिंगचे पूर्ण काम दाखवणार आहे. मी बोलत आहे मेघराज स्टेनलेस स्टील धाराशिवमधून. मी आपल्याला स्टील रेलिंगबद्दल माहिती देत आहे. स्टील रेलिंगबद्दल माहिती देऊन आपले काम आणि आपलं पूर्ण स्टीलचे काम संपूर्ण सोप्या पद्धतीने सांगणार आहे. चला तर मग सुरू करूया. कामाची सुरुवात ही मार्किंग लावून होलं पाडण्यात होते. तसेच होलं पाडल्याच्या नंतर दीड इंची हा प्लेयर असतो तो बसवण्यात येतो. नंतर आपण पाईप कटिंग करतो व सगळे पाईप त्या योग्य त्या मापात बसवून घेतो. नंतर वेल्डिंग मारून योग्य ते जॉईंट मारून घेतो. जॉईंट चांगल्या प्रकारे बसला की नंतर पूर्णपणे याची कुठे होल पडले का याची खात्री करून घ्यावी लागते. त्याच्यानंतर जॉईंट मजबूत झाले का, तसेच जे काही उभे प्लेयर राहिलेले आहेत ते कट करून योग्य मापात बसवून घ्यावेत. अशा प्रकारे वेल्डिंग मारून झालेले आहे आणि आता याचे पुढील काम चालू करण्यात येईल. प्रत्येक लँडिंगवरचं काम योग्य झाले का ते पाहून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला फुल वेल्डिंग मारावी लागते. प्रत्येक जॉईंटला फुल वेल्डिंग मारली जाते आणि ही फुल वेल्डिंग नंतर घासण्यात येते. याला वेगवेगळे फिले येतात घासण्यासाठी. आणि समोरच्या साईडला सुरुवातीला एल्बो डिझाईन म्हणून एक पर्याय असतो. तसेच पूर्ण वेल्डिंग झाल्याच्या नंतर साईडना पाईप छोटे पाईप मारले जातात. हे छोटे पाईप पाईप पाऊण इंच साईजचे असून हे तीन पाईप टाकलेले आहेत. याची समान अंतरावर मार्किंग लावून तीन पाईप टाकले जातात. तसेच हे पूर्ण झाल्यावर याची घासण्याचे काम सुरू करण्यात येते व फ्लॅप व्हील, लाल व्हील आणि पांढरं व्हील अशा तीन प्र व्हीलाने याचे ग्राइंडिंग केले जाते.
हे ग्राइंडिंग पूर्ण झाल्यावर याची चमक अजून वाढते आणि वेल्डिंग केलेल्या ठिकाणी हे चांगले चमकू लागते. हे खूप काळजीपूर्वक काम करावे लागते, कारण थोडंसंही गैरजबाबीपणा जमत नसतो या कामात. अशा प्रकारे आपलं स्टीलचे काम पूर्ण झालेले आहे मित्रांनो. तुम्ही जॉईंट पाहून घेऊ शकता कशा प्रकारे जॉईंट झालेले आहेत. जॉईंट अशा प्रकारे दिसत आहेत की आपण त्याला वेल्डिंगच मारलेली नाही आहे, पण आपण त्याला घासून अशा प्रकारे बनवलेले आहे. काम कसे वाटले तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्याशी जुडून राहा. धन्यवाद मित्रांनो.